नवीन चष्माचा विचार करताय? नवीन स्टाईल पाहिजे, ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारा पाहिजे, तर आजच भेट द्या चष्मागृहाला. येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल. ज्येष्ठ नागरिकांसाठी एकोणतीस टक्के सवलत, पोलराईज सनग्लासेस चाळीस ते पन्नास टक्के सूट, लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी. मिरजमध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी. कोणत्याही ब्रँडेड फ्रेम्सवर मिळवा पन्नास टक्के सूट. आजच भेट द्या चष्मागृहाला. आमचा पत्ता सत्याऐंशी टॉवर, हिरा हॉटेल चौक, market road, Miraj. Mobile number सात शून्य तीन शून्य सात आठ पाच सात पाच सात.
मिरजेच्या रमेश मोतुगडेनं पायी चालून घडवला एक नवा इतिहास. तीन हजार दोनशे किलोमीटरचा नर्मदा परिक्रमाचा प्रवास केला पूर्ण. मिरजेतील रमेश परशुराम मोतुगडे, राहणार नदीवेस माळी गल्ली, या युवकानं अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी नर्मदा परिक्रमा पूर्ण करण्यासाठी सुरुवात केली होती. नोव्हेंबर महिन्यातील सुरुवात करून या युवकानं नर्मदा परिक्रमा पूर्ण केली आहे. त्यामुळे या युवकाचं मिरजेतून सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे. या परिक्रमासाठी तो ओंकारेश्वर येथून सुरुवात केली. यामध्ये तीन हजार दोनशे किलोमीटरचा प्रवास करत या युवकानं एक इतिहास घडवलाय. चार महिने अखंड परिक्रमा त्याची पायी चालू होती. यामध्ये मध्य प्रदेश, गुजरात, महाराष्ट्रातील निम्मा भाग आणि छत्तीसगडपर्यंत त्यांना पायी चालत जी परिक्रमा ओंकारेश्वरपासून सुरू केली होती, त्या ठिकाणी या परिक्रमाची सांगता देखील या युवकानं केली आहे. तर ही परिक्रमा पूर्ण करून त्यांना मिरजेत दाखल झाल्यानंतर मित्रमंडळींनी मिरजेतील लक्ष्मी मार्केट इथं या युवकाचं पुष्पहार अर्पण करून स्वागत केले. तर तीन हजार दोनशे किलोमीटरची नर्मदा परिक्रमा पूर्ण केल्यानं मिरजेतून या युवकाचं कौतुक केलं जात आहे.
नर्मदे हर. मी अठ्ठावीस तारखेला नर्मदा परिक्रमेला गेलो होतो. मा नर अठ्ठावीस नोव्हेंबरला.
नाव सांग की.
नाव माझं रमेश परशुराम मोतुगडे. मी राहणार नदीवेस माळी गल्लीतला आहे. मग अठ्ठावीस नोव्हेंबरला मी परिक्रमेला गेलो होतो. ते आज चौदा तारखेला, चौदा मार्चला मी परत आलो. चार महिने झालं परिक्रमा चालू होती. तीन हजार दोनशे किलोमीटरची परिक्रमा होती. ती पूर्ण पायी करून मी आज आपल्या नगरीत परत आलो आहे. ओंकारेश्वर पासून चालू केलं होतं. ओंकारेश्वर पर्यंत येऊन थांबत्या परिक्रमा. ओंकारेश्वर ते समुद्र महाराज, समुद्र महाराज पासून अमरकंटक जिथं मैयाचा उगम आहे, तिथून परत ओंकारेश्वरला येऊन परिक्रमा थांबते.
गाव सांग.
कुठले कुठले राज्य? राज्य एम पी मधून चालू होते, मध्य प्रदेश मधून चालू होत्या. तिथून महाराष्ट्र थोडा भाग लागतो, नंतर गुजरात, गुजरातमध्ये समुद्र महाराज आहेत, तिथून परत छत्तीसगडपर्यंत, छत्तीसगडच्या बाउंड्रीला मैयाचा उगम आहे, तिथून ओंकारेश्वरला येते.